285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 285, 285 रुपये कॅरेट शिमला मिरची. 295, 295 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची ही तुमची आहे का? पॅलेडियन आहे का कोणती आहे? पॅलेडियन व्हेरायटी. पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 295 रुपये कॅरेट. माऊली कुठले हो? गाव कोणतं आपलं?
वैभव चांगले गाव.
तालुका?
तालुका सिन्नर.
सिन्नरच्या. 295 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. कुठपर्यंत लेवल निघाली आज?
आज तशी चांगल्या मालाची होती ना.
325.
350 होती, 325 होती, पण एखाद्या वाकाला 350 गेलं.
ओके, सरासरी 300, 275, 300.
सरासरी असं होतं 275 ते 300.
धन्यवाद. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. माझ्या नाही, 130 रुपये कॅरेट जळगाव भरता वांगे. 130, 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे झालेले आहेत. तुमचे आहे का हो? नितीन भाऊचे आहे का? नाही, काढत नाही भाऊ, काढत. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जळगाव भरता 240 रुपये कॅरेट, 240. तुम्ही सोबत आहे का त्यांच्या?
हो.
आणि आपले लाल वांगे नाही आणले का?
लाल वांगे आहे.
बघू काय भाव जातात.
लाल वांगे डायरेक्ट घेऊन गेली.
डायरेक्ट घेऊन गेले.
लिलावलाच ठेवले नाही, डायरेक्ट 521 रुपये.
याला डागा पडले हो, म्हणून कमी भाव गेला थोडं. काळा झालं. 435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 435 रुपये, 435 रुपये. यांचा आहे ना, यांचा आहे. 435 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. 450, 450 रुपये कॅरेट गिलके. 450 रुपये कॅरेट गिलके. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी केलेली मित्रांनो. 400 रुपये कॅरेट.
408 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 408, 408 रुपये कॅरेट काकडी. 454 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी भाऊ ही? सागर शाईन. 454 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी 454, 454 रुपये कॅरेट. प्रकारची काकडी पाहू शकता. शाईन व्हेरायटी काकडी मित्रांनो, 515 रुपये कॅरेट. 515, 515 रुपये कॅरेट. 515 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी.
गाडी नाही इकडे बाई.
570 रुपये कॅरेट अशा प्रकारची शांताला व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. शांताला व्हेरायटी 570 रुपये कॅरेट. 533 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके मित्रांनो, 533, 533 रुपये कॅरेट दोडके. 533. 588 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 588, 588 रुपये कॅरेट दोडके. ओ, व्हेरायटी कोणती दोडक्याची? निर्मल सोरट. 588 गेलाय. नागा आहे मग?
नागा नाही. नागा असतं ते कॅरेट नसतं.
800 गेला तो. व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? नाही माहीत. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 842, 842, 842 रुपये कॅरेट. घ्या भरून. 842 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 287, 287 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे मित्रांनो, 287 रुपये कॅरेट.
अहो, लय भारी, घेऊन जा.
345 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 345, 345 रुपये कॅरेट गावठी वांगे.
हे काय 6 कॅरेट आणले का हो?
आणून राहिले आता.
काय भाव गेले?
370.
धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचं.
तुम्ही ते शूटिंग करता तेच आहे ना?
राकेश, राकेश का पंचगंगा?
राकेश, राकेश.
राकेश व्हेरायटी. धन्यवाद. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अंजनेरी गाजरवाडी.
धन्यवाद. हा. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 360, 360 रुपये कॅरेट. हे 360 गेलं मग.
हा, 360.
गेलं का तुम्ही? 360 रुपये कॅरेट लाल वांगे. काय भाव गेले? 500, 550. सेटने घेतलं का? आता एवढा महागाचा माल कुठं विकायचा का हो? चला जाऊ द्या. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकतो मित्रांनो. 228 रुपये कॅरेट, 228, 228 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 13 किलो भरती. 266 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 266, 266 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचे दुधी भोपळा पाहू शकतो मित्रांनो. 230. माऊली, व्हेरायटी निर्मल आहे का हो? निर्मल व्हेरायटी मित्रांनो, 230 रुपये कॅरेट अशा प्रकारची साईज पाहू शकता. दुधी भोपळा अशा प्रकारचा मोठा माल गेलेला आहे. 291 रुपये कॅरेट, 291, 291 रुपये कॅरेट. जाड मालाला डिमांड आहे वाटते.
हिरवा आहे ना इधर थोडा.
हा काय भाव गेला?
अरे 150 का 250?
हा
290.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हिरवा माल पाहायला मिळतो.
150 हुआ, डायरेक्ट 250.
नेताय वडून ते 290 रुपये कॅरेट, 290. अमनश्री व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 540 रुपये कॅरेट अमनश्री व्हेरायटी कारले. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. प्रगती व्हेरायटी 580, 580 रुपये कॅरेट. 580.
580.
हां, हे भाऊ, किती तोडा आहे हा?
दुसरा.
रुशन ना? रुशन व्हेरायटी, दुसरा तोडा मित्रांनो. चांगला भाव मिळाला का माऊली? बरं आहे आज वातावरण. 640 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
चांदवड.
चांदवडवरून आले. धन्यवाद हा. 640 रुपये कॅरेट अशा प्रकारचे कारले पाहू शकता. चला माऊली, किती तोडा आहे हा?
हा.
तोडा किती आहे?
दुसरा तोडा आहे.
काय भाव गेला?
690 रुपये.
याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, 690 शेवट आहे.
एक नंबर तुमचा आज.
हो.
चला, चांगला आहे. रुशियन व्हेरायटी, नवा तोडा माल मित्रांनो, 690 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. माऊली, किती तोडा आहे या रुशियनचा? काय भाव गेला आज?
700 रुपये.
एकदम भारी हा, 700 रुपये. कारल्या भावात चांगला वाढ आहे, बरं आहे भाव. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सोमजाम.
तालुका?
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. रुशन ना? रुशन व्हेरायटी, 700 रुपये कॅरेट. चला भाऊ, किती 10 किलो आहे का?
11-12 किलो बरं ते देशी पाहायला गेलो.
350 फिक्स का आज?
होईल थोडंफार कमी जास्त.
त्या तर कमी. बरोबर. फायनल काय भाव विकली?
पहिल्यांदा 350, 375.
अच्छा, 350 रुपये कॅरेट, 10 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी नाही, त्यात घेतो ना, घेतो ना. ते हे जोड कांदा आहे का? काय मिक्स आहे?
खादे खाद.
खाद खाद काय भाव विकली खाद?
180.
180. आणि हा बारीकवाला?
बारीकवाला तो जातो 200, 225.
200 रुपये कॅरेट. किती काय बोवणी झाली का नाही?
नाही ना, अजून गिऱ्हाईक नाही ना.
कमी आहे खूप गिऱ्हाईक आज.
गिऱ्हाईक खूप कमी आहे.
धन्यवाद. 200 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200 रुपये कॅरेट टोमॅटो.
200 रुपये दिला पाहिजे.
200 रुपये कॅरेट. विरांग ना हो मामा?
विरांग आहे, विरांग विरांग नाही म्हणून एवढं लाल होत यायला लागतो ना भाऊ. तो दुसऱ्या म्हणणे ना कसा चालत.
200 रुपये फक्त. नाही ना.
70, 60, 70.
60 रुपये. बारीक साईज माल 60 रुपये कॅरेट. कोबी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? सेंट. 60 रुपये कॅरेट. माऊली, फायनल काय भाव विकली?
फायनल बोला ना.
तुम्ही काय भाव विकली?
500 रुपये.
सुरती ना? 500 रुपये कॅरेट सुरती गवार अशा प्रकारचा माल पाहू शकता. 10 किलो वजन.
फायनल काय भाव विकली? 650च का?
600 रुपये होईल.
600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी गवार मित्रांनो. 600 रुपये कॅरेट.
चांगली
500ने दिली. तलवार का? शार्कोन मिरची 500 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. लिलावात नाही टाकत दादा तुम्ही? 550, 500 रुपये कॅरेट फायनल भाव. 165 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी? 764. 165 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 764 व्हेरायटी. 195 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 195, 195 रुपये वजन. 195. 225 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 225 रुपये वजन. 764 व्हेरायटी, 300 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 300 रुपये वजन, 764 व्हेरायटी.